नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर पदार्पणापासून आपल्या अभिनयाने छाप सोडणारी अभिनेत्री जुई गडकरी कायमच चर्चेत असते. तिची मुख्य भूमिका असलेली ठरलं तर मग ही मालिका TRPच्या शर्यतीत चांगलीच आघाडीवर आहे. जुई साकारत असलेली सायली ही व्यक्तिरेखा लोकांच्या पसंतीस उतरली आहे. जुई गडकरी ही तरुणांची क्रश आहे. जुईनं एका मुलाखतीत आपल्याला आता लग्नगाठ बांधायची असल्याचं म्हटलं आहे. या मुलाखतीत तिने आपल्या होणाऱ्या नवऱ्याबाबतच्या अपेक्षा सांगितल्या आहेत. प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलेल्या जुई गडकरीच्या लग्नाची प्रतीक्षा तिच्या चाहत्यांना आहे. जुईने सांगितलं की, कर्जतमध्ये आमचा वाडा होता. आता बिल्डिंग असून आम्ही सगळेजण एकत्र राहत आहोत. मला खूप काका-काकी असून लहानपणापासून एकत्र कुटुंबात राहण्याची सवय आहे. मला असंच स्वतःचं मोठं कुटुंब हवं आहे, असं तिनं सांगितलं. माझ्या मैत्रिणींची मुले आता 10-10 वर्षांची झाली असून त्यामुळे मलाही आता विचार करावा लागणार आहे. देवाने माझ्यासाठी खूप चांगले मार्ग ठेवले आहेत. मला माझ्यासारखा साधा, सरळ, सोपा नवरा हवा आहे. पूर्णतः शाकाहारी असावा आणि कुटुंबात रमणारा असावा आणि मुख्य म्हणजे मी ज्या क्षेत्रात काम करते त्या क्षेत्राला तो समजून घेणारा हवा, असेही तिने सांगितले. तो जेव्हा आमच्या कुटुंबाचा भाग होईल तेव्हा नक्कीच ते त्याचे लाड करतील. हे सर्व सांभाळून त्याने मला सांभाळावं एवढीच इच्छा आहे, असे जुई गडकरीने म्हटले.